साक्री तहसीलदार कार्यालयाच्या आवारात गोडाऊनजवळ कारवाई केलेले ट्रॅक्टर वाहन 12 डिसेंबर 2023 रोजी जमा केले होते. या ट्रॅक्टरचे डिझेल डांबर चोरीला गेले आहे. शेतकरी मालक निलेश शांताराम देसले राहणार कासारे यांनी लेखी तक्रार अर्ज साक्री तहसीलदार कार्यालय व पोलीस स्टेशन जिल्हा कार्यालय येथे तक्रार अर्ज दिलाय. तर यावेळी साक्री तालुक्याचे मनसेचे नेते धीरज देसले यांनी साक्री प्रांत अधिकारी रवींद्र शेळके यांच्याशी चर्चा करून संबंधित चोरीचा विषय मांडलाय. या तक्रार अर्जामध्ये संबंधित शेतकरी यांनी आपल्या मालकीच्या ट्रॅक्टर वाहनचे महागडे वस्तू तहसीलदार कार्यालयाच्या आवारातून चोरीला गेल्यामुळे भरपाई करून मिळावे असे अर्जमध्ये मागणी केली आहे. अशा प्रकारे शासकीय आवारातून जुने गोडाऊनच्या आवारातून तहसीलदार कार्यालय परिसरातून चोऱ्या होत असतील तर अशा घटनेला सर्वस्वी जबाबदार कोण असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडतोय. तहसीलदार कार्यालयाचा काही अंतरावर पोलीस स्टेशन आहे, तरी देखील चोरट्यांनी तहसीलदार कार्यालय परिसरात चोरीचं धाडस केलंय. तर सर्वसामान्य जनतेचे तरी काय असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडतोय. या संबंधित घटनेची चौकशी करून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी कारवाई करावी अशी मागणी होतीये. रतनलाल सोनावले, स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी रतनलाल सोनावणे, साक्री.